पश्चिम बंगाल गलाई असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अजित भैया शिंदे यांचा भक्कम पाठिंबा असलेले पश्चिम बंगालचे दमदार नेतृत्व, सांगोला तालुक्यातील खवसपूर गावचे सुपुत्र, पश्चिम बंगालमधील पश्चिम मिदनापूर घाटालचे उद्योजक माननीय उत्तम शेठ जरे यांची अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनच्या राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अध्यक्ष अनिल पाटील, अजित भैया शिंदे, सुभाष शेठ बाबर गुवाहाटी, किरण हसबे, लखन खंदारे, अजित शेठ पवार, रामदाजी चव्हाण, बाळासाहेब रोंगे, दत्ताभाऊ बुलबुले, संजय दिघे, राजेश शेठ शिंदे, शशिकांत पाटील, सचिन जरे, महादेव जरे, दत्ता वराडे, समाधान नांगरे आणि रामभाऊ शेठ साळुंके, सिलिगुडी.
आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
दोन हजार दोनला सुरुवात केली आणि त्यावेळेला दहा बाय बारा पंधरामध्ये रूममध्ये फक्त सव्वा लाख रुपये आमच्याकडं लोकांनी डिपॉझिट ठेवायला सुरुवात केली.
दोन हजार दोन साली एका छोट्याशा खोलीमध्ये सुरू झालेल्या शिवप्रताप मल्टीस्टेट बँकने एक लाख पंचवीस हजार रुपयांच्या ठेवीपासून आज रोजी तीनशे कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण केला.
आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व ठेवीदार, सभासद आणि हितचिंतक यांचे शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita परिवाराच्या वतीने जाहीर आभार. आपला हाच विश्वास आणि सहकार्य म्हणजे आमची ऊर्जा होय.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गलाई बांधवांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशन आता प्रत्येक राज्यात आपली संघटना मजबूत करीत असून प्रत्येक राज्यात गलाई व्यवसायातील दिग्गज व्यक्तिमत्वांची निवड केली असून गलाई व्यावसायिकांनीही आपला व्यवसाय चोखपणे करावा व गलाई व्यावसायिकांचे नाव खराब होईल असे काम करू नये असे आवाहन अध्यक्ष अनिल पाटील यांनी केले. संघटनेचा उद्देश साफ असून गलाई व्यावसायिकांच्या अडचणीला धावून जाण्याच्या पद्धतीमुळेच आज संघटनेबरोबर सबंध भारतातील गलाई व्यावसायिक जोडला जात आहे. पाहुयात काय आहेत अध्यक्ष अनिल पाटील.
आज Vita शहरामध्ये आम्ही एक छोटीशी मीटिंग ठेवलेली आहे आणि यामध्ये संपूर्ण भारतभरामध्ये आपल्या दुष्काळीग्रस्तातील सर्व गलाई बांधव, ज्वेलर्स व्यापारी, हॉलमार्क सेंटरचे व्यापारी आणि अन्य व्यापारात असलेले सगळे महाराष्ट्रातील बांधव यांनी फार मोठा विश्वास ठेवून अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशन ची या संघटनेची सदस्यता घेतलेली आहे आणि लाखोंच्या संख्येने आज आमच्यावर विश्वास ठेवून आपल्या भारतभर विखुरलेले सर्व गलाई बांधव आमच्याशी जुडलेले आहेत. तर आता मला सर्वप्रथम मी मनापासून त्यांचा आभारी आहे की आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात कुठेही आपण एकत्रित नसल्यामुळे भरपूर त्रास झाला आहे व्यापाऱ्यांना आणि आता इथून पुढे कुठल्याही व्यापाऱ्याला त्रास होणार नाही याची मी इथं गवाही देतो. आणि इथून पुढे सर्वांना आव्हान बी करतो की आपण आपल्या दुष्काळग्रस्त भागातून आपल्या जगण्यासाठी आणि आपल्या परिवाराला जगवण्यासाठी आपण बाहेर जाऊन व्यापार करत होतो आणि अशा प्रकारे आपण येऊन इथं आपल्या महाराष्ट्राच्या या मातीचं नंदनवन केलेलं आहे. पण यामध्ये आपल्या लोकांना भरपूर त्रास झाला आणि त्रास होण्याचं कारण असंघटितपणा. संघटित असल्यामुळे हा त्रास कमी होईल. दुसरं मला असं सांगायचं की आतापर्यंत केंद्र सरकारच्या योजना भरपूर आलेल्या आहेत, पण आपल्या व्यापारात कुठेही त्या योजनांचा लाभ मिळालेला नाही. तर आमच्या संघटनेच्या वतीनं येणाऱ्या काळात भविष्यात लवकरच आमच्या या व्यापाराला लघु उद्योगचा दर्जा मिळावा, रिफायनरीचा दर्जा मिळा रिफायनरीला लायसन्स मिळावं, बुलियनला लायसन्स मिळावं आणि आम्ही रिफाईन करून सोनं देतो, त्याच्यावर आम्ही सिक्का मारतो, तोही आमच्याकडं कुठंही सरकारच्या अधीन नसल्यामुळं आम्हाला त्रास होतो. तर आम्ही सरकारच्या विभागाच्या मंत्र्यांना आम्ही रिक्वेस्ट करणार आहे की आमच्या लाखो लोकांचा हा प्रश्न आहे आणि या प्रश्नावर आम्हाला मदत करण्यासाठी म्हणून केंद्र सरकारच्या ज्या अटी असतील, ज्या विभागाच्या मान्यता असतील त्या मान्यता आम्हाला द्याव्या आणि त्याच्या अधीन आम्ही आमच्या व्यापाऱ्यांना सांगू इच्छितो की सरकारला जे आपल्या दुकानात आपण काम करतो तो आपण सरकारला दाखवलं पाहिजे की आम्ही ही काम करतोय आणि आम्ही त्याच्यावर टॅक्स देतोय. आपली भरपूर लोक अजून टॅक्सच्या आधारित नाहीत, भरपूर लोक याच्यामुळे काम वाढवू शकत नाहीत आणि व्यापार वाढवण्यासाठी सरकारच्या अधीन काम केलं पाहिजे. आणि काम करत असताना बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतंय म्हणून आम्ही संघटनेची स्थापना केलेली आहे आणि या संघटनेच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष मनोनीत करून प्रत्येक राज्याची संघटना बनवून आम्ही राष्ट्रीय पातळीवर राष्ट्रीय कार्य कार्यकारिणीमध्ये ब पूर्ण संपूर्ण देशभरातील बांधवांना एकत्रित करून येणाऱ्या भविष्यात आम्ही भरपूर प्रयत्न करणार आहे. आणि आता कानपूरमध्ये जी घटना घडली होती, कानपूरमधल्या घटनेचा मी निषेध करतो आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांचा बी निषेध करतो की त्या बाजारात काम करत असताना तिथलं काहीतरी उचलून घेऊन यायचं, गायब व्हायचं, अशा लोकांना कुठेही आमच्या संघटनेमध्ये आम्ही मदत करणार नाही आणि अशा लोकांनी अशा प्रकारचं काम करू नये. माझी सर्वांना विनंती आहे की कुणाला कुठं त्रास होत असेल, कुणाला कुठं अडचणी येत असतील ते आम्हाला सांगाव्यात, पण अशा पद्धतीचं काम करू नये. दुसरं, आम्ही एक हात मदतीचा म्हणून आपल्या प्रत्येक बांधवांचा एक रुपया आपल्या संघटनेला घेणार आहे. संघटनेच्या अकाउंटवरती एक रुपया अशी मदत घेणार आहे आणि त्या मदतीच्या पोटी लाखो लोक जुडली जुडली जाणार आहेत येणाऱ्या भविष्यात लवकरच. आणि त्या मदतीचा जो निधी गोळा होईल तो गोरगराबा गोरी गोरगरिबांच्या मदतीसाठी Sangli जिल्ह्यातल्या गोरगरिबांच्या मदतीसाठी लावण्यात येणार आहे. आणि त्याचा कमीत कमी दहा लाखाहून जास्त गलाई बांधव आपले आहेत आणि दहा लाखाहून जास्त गलाई बांधवामध्ये त्यांच्या फॅमिली मेंबर जोडले तर करोडात होतात. करोडो लोकांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे म्हणून आम्ही संघटनेत सक्षम आणि चांगले पदाधिकारी नियुक्त केलेले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक माणसापाशी आम्ही पोचणार आहे आणि सर्वांच्या मदतीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आतापर्यंत ज्या संघटना बनल्या त्या पदाधिकाऱ्यांचं बी मी स्वागत आणि अभिनंदन करतो की तुम्ही आतापर्यंत भरपूर लोकांची सेवा केली म्हणून आतापर्यंतचा बिझनेस आपला गलाई बांधव आतापर्यंत सुरक्षित राहिले, त्यांचा बी मनापासून आभारी आहे. आणि आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने पत्रकार, सन्मानित स- सर्व छायाकार आला, मी तुमचा बी मनापासून आभारी आहे.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध, प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर तीन, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क अठ्ठ्याण्णव नऊशे तीन तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर.